सज्जन श्रोते, चिंतक, वाचक, पाठक, साधक हो, आपण समांतर तुका पाहत आहोत. तुकारामाची गाथा आणि मेघवृष्टी यातील साम्यस्थळे जी आहेत ती दाखवत आहोत. तर आता गाथेमध्ये तेराशे पंचवीस क्रमांकाचा जो अभंग आहे तो ऐका. तो अभंग असा आहे: संतांचे घरी दास मी कामारी, दारी परिवरी लोळतसे, चरणी ते रज लागती अंगास, तेने बेचाळीस, तेने बेचाळीस म्हणजे तेने बेचाळीस उद्धरती, उच्छिष्ट हे जमा करुणी पत्रावळी, घालीन कवळी मुखा माझी, तुका म्हणे मी आणि विचार, नेणे हेची सार मानितसे. अर्थात मी संतांचे घरचा काम करणारा सेवक होऊन त्यांचे दारात व अंगणात लोळत आहे. त्याचे कारण संत चरण रज म्हणजे संत चरणांची धूळ माझे सर्व अंगाला लागेल. त्या योगाने माझ्या बेचाळीस कुळांचा उद्धार होईल. ते भोजन करतील, त्यांच्या पत्रावळी जमा करून त्यातील उच्छिष्टाचे घास मी सेवन करीन. तुकाराम महाराज म्हणतात, या वाचून मी दुसरे विचार जाणत नाही. माझ्या मनाने सेवा करणे हेच सर्व साधनांचे सार मानले आहे. संतांची सेवा हेच हीच खरी खुरी साधना असं माझ्या मनाचा निश्चय झाला आहे. तर संतांबाबत असलेला हा जो तुकारामाचा भाव आहे तो भाव आता मेघवृष्टीमध्ये पान नव्याण्णव आणि शंभर येथे एका काव्यात आणि पुढील एका दुसऱ्या काव्यात पाहणार आहोत. तर पान नव्याण्णव शंभर मेघवृष्टी या काव्याचं शीर्षक आहे सारे संत कृपे संतान पायी राही. सर्व काही संतांच्या कृपेने संतांजवळच आहे. आता त्यातील गद्य आधी अर्थ समजून घेऊ. हा जो कोणी मी आहे म्हणजे हा जो लिहिणारा जो आहे तो स्वतःला मी म्हणतो, त्याचे मायबाप संत असून त्यांनीच या मीला साथ संगत दिली आहे व हा मी उपाधी रहित असा केवळ असणे या मुक्त भावातच नांदत आहे. संतांच्या लेकराने खाऊ मागितला आणि संतांनी या लेकराला कृपा प्रसाद अत्यंत लढीवाळपणे कौतुकाने दिला सुद्धा. संतांची साथ मिळण्यापूर्वी भ्रमात मोहात गरगर फिरणारा आणि त्यामुळे भोवंडून जाणारा, गोंधळात असणारा, सापडणारा असा हा आता संतांच्या संगतीत मी माझे पण टाकून निवांत झाला आहे. संतांच्या सांगण्याने आता चालणे, बोलणे, फिरणे संभवते. मौन किंवा मुकेपण सुद्धा त्यांनी उगारा असे सांगितल्यावरच संभवते. केवळ संत आज्ञा आणि ती मी गुरुवाज्ञा म्हणून स्वीकारणे असा हा सारा प्रकार आहे. आता येथली कोणतीच कृती मी माझे असे न राहिल्याने माझी किंवा माझेपणातील नव्हे.
ही अहंकार रहित कृती आहे. जे काही घडते ते केवळ संत कृपेनेच घडते, म्हणून ते संतांच्या पायाशीच रुजू आहे, समर्पित आहे. यातील कडू गोड असे काही जरी कोणाला वाटले तरी ते सारे संतांपासूनच घेतलेले आहे, मिळवलेले आहे. नऊ चार दोन हजार चार ची ही रचना आहे. सारे संत कृपे संतापायी राही, सारे संत कृपे संतांपायी राही, सर्व काही संतांच्या कृपेने संतांच्या पायाशीच आहे आणि ते या यक्कश्चित नारायणाला मिळालं आहे. ते आता काव्य आहे का? संत मजसाठी माय बाप तात, कैवल्याची देती अविरत साथ, संतांचे संतान मागते भातुके, संत कृपा प्रसाद देती कवतुके, मायेत भोवंडुनी सदा फिरतसे, संत साथ मिळता मी मज नासे, संत चालविती तरी चालतसे, जरी बोलविती तरी बोलतसे, फिर म्हणताती तरी फिरतसे, उगा म्हणताच मुका राहतसे, येत आता काही मी मज नाही, सारे संत कृपे संतांपायी राही, जरी गोड कटू कुणा वाटतसे, सारे संत पायी विसर्जित असे. तर या लेकराने संतांकडे खाऊ मागितला, खाऊ म्हणजे भातुके, आणि संतांनी ते दिलं. संत बोल म्हणाले तर बोलतो, चाल म्हणाल तर चालतो, उगा राहा म्हटलं तर मौन बोल मौनात राहतो, फिर म्हणाल तर फिरतो. जे काही संत आज्ञा देतील त्या तऱ्हेनेच मी वागत आहे. त्यामुळे माझ्या बोलण्यात जर कुणाला काही कडू गोड वाटत असेल तर कृपया लक्षात घ्या की हे सर्व कडू आणि गोड तुम्हाला जे जसे वाटेल तसे ते केवळ संतांनी मला दिलेले आहे. ते माझ्या मुखाद्वारे, माझ्या लिखाणाद्वारे, बोलण्याद्वारे, वागण्याद्वारे व्यक्त होत आहे. जे सर्व काही आहे ते संतांच्या पायाशीच मिळालेलं आहे आणि ते मी गोड करून माझं मानून घेतलेलं आहे. आणि मला गोड वाटलेलं जे संतांनी दिलं ते मी तुमच्यापर्यंत पोचवत आहे. यात कडू गोड असं कोणाला काही वाटेल, कोणाला काही रुचकर सुखकर वाटेल आणि कोणाला जर काही हानिकारक वाटेल तर त्याचा दोष कृपा करून मला देऊ नका. पण संतांनी मला हे जे प्रेमाने दिलेलं आहे आणि संत देतात ते सर्वच आशीर्वाद रूप कल्याण रूप असतं म्हणून हे स्वीकारलेलं आहे. त्यामुळे संतांनी मला जे दिलेलं आहे कल्याण रूप आशीर्वाद रूप, त्याचा मी कधी कडूगोड असा भेदभाव केला नाही. तर संतांनी मला दिलेलं कल्याणकारी आणि आशीर्वाद रूप आहे त्यात जसा मी कडू आणि गोड भेदभाव करत नाही तसाच आपण करू नका. आणि हा संतांचा प्रसाद भातुके संतांनी दिला खाऊ म्हणून त्याचा आदरयुक्त आणि प्रेमाने स्वीकार करा. असंच एक संतांबाबतचं दुसरं काव्य आहे एकशे सव्वीस एकशे सत्तावीस वर, राही संता सरिसे, म्हणजे संतांप्रमाणेच किंवा संतांसारखेच होऊन आता राहणे असं हे या नारायणाने ठरवलेलं आहे. तर त्याचा गद्य अर्थ आधी बघा. अहो देवा, संत मुखाद्वारेच मी बोलावे किंवा त्यांच्या मुखीची वाणी होऊन मी राहावे, त्यांच्या पायी मी चालावे किंवा त्यांच्या पायाची चाल होऊन मी असावे. संत टाळी वाजवतात तेव्हा त्या टाळीचा आवाज म्हणून मला राहू दे. संत वीणा वाजवीत असताना त्या वीणेचा झंकार मी असावे. संत तुला गातात आळवतात तेव्हा हे परमेश्वरा, त्या गाण्यातील त्यांच्या हृदयातील भगवत भाव भक्तिभाव यामध्ये माझी वस्ती असावी. विठ्ठल हाच संतांचा प्राण आहे, त्यांचे श्वसन आहे. हे देवा, तुला माझी आण आहे, शपथ आहे. तर विठ्ठल हा जो संतांचा प्राण आहे, त्यांचं श्वसन आहे, तर त्या संतांच्या प्राणामध्ये श्वसनामध्ये म्हणजेच त्यांच्या विठ्ठल नामामध्ये हे भगवंता तू मला वस्ती वस्ती करू दे, तिथे मला तू ठेवून घे. मी संतांच्या डोळ्यातील दृष्टी नेत्रज्योती बनून राहू इच्छितो. मला केवळ संतांसारखेच नव्हे, संत रूपच बनव, असू दे. मला आता काही वेगळे पण नको. मला केवळ संतांसारखेच नव्हे, संत रूपच बनव, संतच असू दे, मला आता काही वेगळे पण नको. म्हणून राही संतासरी से, संतच बनून राहायचं अशी ही या संतांच्या लेकराची इच्छा आहे, पामराची इच्छा आहे, ती त्याने परमेश्वराजवळ व्यक्त केली आहे आणि संतांसारखंच आपण राहावं असं तो म्हणत आहे. तर हे काव्य आहे राही संता सरिसे. मज बोलवावे संत मुखी देवा, संत पायी तैसे मज चालवावे, संत हाती टाळी मज वाजवावे, संत वीणे तैसे मज झंकारावे, संत तुझ गाती तुझ आळवीती, त्यांचे भाव भक्ती मज वसवावे. संतांचे श्वसन विठ्ठलची प्राण, देवा तुझ आण तेथे देई मज स्थान. नेत्र ज्योती बनुनी असू द्यावे नयनी, नको अनारिसे राही संता सरिसे. अनारिसे म्हणजे आता कोणत्याही त्याचं वेगळं पण नको, संतान वाचून वेगळे पण नको. मी संतांपासून अनारिसा म्हणजे अनारिसा किंवा वेगळा राहू नये, तर मी संतांसारखा म्हणजे संत सरिसा राहावे, मी संतच असावे. मी कोणत्याही तऱ्हेने संतत्वापासून आणि संतांपासून दूर असू नये. म्हणजे साधकाला जर केवळ आणि केवळ परमेश्वराकडे प्रार्थना करायची असेल तर या भूमीवरचे संत हेच खरे खरे भगवंत आहेत, याचा आपण आढावा याआधी घेतला आहे. संत ते केवळ पूज्य भगवंत, तर अशा पूज्य भगवंत रूप असलेल्या संतांसारखंच आपण बनलं पाहिजे अशी प्रार्थना परमेश्वराजवळ हे नारायण नावाचं लेकरू करीत आहे आणि संत बनूनच ते राहू इच्छित आहे. तर या दोन काव्यातून नारायणाचा संतांबद्दलचा भाव तुमच्या लक्षात आला असेल. तो भाव तुकारामाने याच्या आधी व्यक्त केलेल्या भावासारखाच आहे. संतांचे घरीचा दास मी कामारी, दारी परिवरी लोळत असे, चरणीचे रज लागती अंगास, तेने बेचाळीस उद्धरती, उच्छिष्ट जमा करून पत्रावळी, घालीन कवळी मुखा माझी, तुका म्हणे मी आणिक विचार, नेणे हेची सार मानित असे. तर संतांचं सार सर्वस्व हेच तुकाराम जसं आपल्याला प्रिय मानतो तसंच इथे नारायण सुद्धा मेघवृष्टीमध्ये हेच मानत आहे आणि तो म्हणत आहे राही संता सरिसे आणि सारे संत कृपे संतापायी राही. तर मेघवृष्टीमधील ही जी दोन काव्य आहेत ती आपण पहा आणि तुकारामाच्या गाथेतील हा तेराशे पंचवीस क्रमांकाचा अभंग पहा. तुकाराम आणि नारायण यांचा भाव केवळ आणि केवळ संतपायीचे रज म्हणजे संतपायीची धुळ होऊन राहावे असाच आहे. हाच संतभाव तुम्हामध्ये सुद्धा अवतरित हो आणि आपण सर्वच जितकं जमेल तितकं जास्तीत जास्त प्रयत्न करून आपलं आयुष्य आहे तोपर्यंत संतत्वाकडे आपण प्रेरित व्हावे, नव्हे आपलं रूपांतर सामान्य माणसातून संतत्वात व्हावं. ते झाल्याने स्वाभाविकच या अवनीवर अन्नवस्त्र निवारा देणाऱ्या या पृथ्वीवर खरंखुरं आनंदाचं राज्य निर्माण होईल आणि ते आनंदाचं राज्य निर्माण करण्याची जबाबदारी विश्व नागरिक म्हणून आपली आहे. म्हणून आपणाला या जगात नुसतीच जन्माला येऊन वळवळ करायची नसते. आपण केवळ जंत नाहीत, जन्माला आलेले जंत नाहीत, तर जन्माला आलो असू आपण कदाचित अत्यंत लहान अवस्थेत, अत्यंत निकृष्ट अवस्थेत, परंतु आपण देवाचा ध्यास घेतला आणि देवकृपेने आपण सर्वसाधारण जंत न राहता आपण असाधारण संतत्वाकडे झेप घेणार आहोत असा आपला भाव असला पाहिजे. आपल्या इच्छा विराट असल्या पाहिजेत. आपली इच्छा अल्प असेल तर तो गुन्हा आहे, तो प्रमाद आहे. म्हणून aim high, aim high, low aim is crime. म्हणजे ध्येय असेल ते अत्युत्कृष्ट असावं, ते अत्यंत उच्च असावं. अल्पस्वल्प ध्येय हा गुन्हा आहे. म्हणून आपण जंत नाही, आपण संत आहोत हे ध्यानात घ्या. आणि यो वै भूमा तत्सुखम नाल्पे सुखमस्ती, जे सर्वात विराट आहे तेच सुख आहे. संतत्व हेच खरं खुरं सुख आहे. त्या वाचून अन्य अल्प जे आहे त्यात सुख नाही हे समजून चला आणि सज्जन हो. आपण संतत्वाकडे अत्यंत वेगाने प्रवृत्त व्हा. आपण संतत्वाच्या दिशेने अत्यंत वेगाने मार्गक्रमण करा आणि जीवन संपायच्या आत, थोडक्यात म्हणजे मृत्यू येण्यापूर्वी आपण असाधारण संतत्वाचा आपल्यामध्ये आविर्भाव करून घ्या, संतत्वाचे अवतरण आपल्यामध्ये करून घ्या. हेच असेल खऱ्या अर्थाने याच जन्मामध्ये मिळालेल्या दुसऱ्या उत्तम देहरूपी प्रसादाचं किंवा सार्थकतेचं नाव. जन्म असो नसो, पुनर्जन्म असो नसो, परंतु माणसाला आपल्या सत्तर ऐंशी वर्षाच्या आयुष्यामध्ये निश्चितच ॲव्हरेज सर्वसाधारण जनतापासून महान संतापर्यंत पावलं टाकायची म्हटली तर ते अशक्य मुळीच नाही. तेव्हा ते अशक्य नाही हे लक्षात घेऊन आपण किती सर्वसाधारण असलो तरी नाल्पे सुखमस्ती, अल्पामध्ये सुख नाही हे लक्षात घेऊन यो वै भूमा तत्सुखम, सर्वात विराट आहे तेच सुख आहे आणि सर्वात विराट म्हणजे संतत्व. त्यासाठी आपण अहर्निश धडपड करा, प्रयत्न करा आणि आपण या आयुष्यात असतानाच आपलं रूपांतर पूर्ण संतामध्ये होऊ दे आणि खऱ्या अर्थाने आपल्या सर्वांचं जीवन सुखशांती समाधानाने परिपूर्ण होऊ दे अशी ईश्वरचरणी प्रार्थना करून आजचे हे निरूपण थांबवतो. अस्तु, धन्यवाद, शुभ दिन.